बटाट्याच्या प्लॉटवरती आलेलं आहे. इथं येण्याचं प्रमुख कारणच की लागवड करून 20 दिवस झालेले आहे. इथून पुढे नियोजन कसं केलं पाहिजे, बटाट्यामध्ये फॉस्फरस, नायट्रोजन आणि पोटॅशचं किती महत्त्व आहे आणि फॉस्फरस आणि पोटॅश केव्हा केव्हा दिलं गेलं पाहिजेत आणि वरून येणाऱ्या जी कीड आहे, थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी, याबद्दल आज आपण इथं सविस्तर चर्चा करणार आहोत आणि काही लोकांना जी चई लागते त्याबद्दलही थोडक्यात इथं माहिती आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आता ही लागवड करून 20 दिवस झालेले आहे. बटाट्यामध्ये शक्यतो नायट्रोजनचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे तुम्हाला. लागवड करून 20 दिवस झाल्यानंतर तुम्ही 12-61 देऊ शकता. कुठल्याही चांगल्या कंपनीचं 12-61 तुम्हाला एकरी प्रमाण 4 किलो द्यायचं. एकरी प्रमाण 4 किलो, त्यासोबत कुठल्याही कंपनीचं चांगलं मिक्स मॅक्रोन्यूट्रन जर कधी तुम्ही दिलं, त्याची जी शाकीय वाढ असते, ते जे फुटवे जास्त निघतात, ते फुटवे जादा निघाल्यानंतर जे खाली जे बटाटे लागतात ते बटाटे जास्त प्रमाणात लागतात. फॉस्फरस ऐकल्यानंतर शाकीय वाढ होते आणि त्याच्या जे फुटव्याची संख्या वाढली म्हणजे तुमच्या खाली बटाट्याची संख्या वाढते. आणि त्यानंतर 30 दिवसानंतर तुम्हाला पोटॅशयुक्त खतं चालू करणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही 13-045 असेल किंवा 0-51-45 असेल किंवा झुका असेल किंवा कोकुली असेल. कोकुलीमध्ये तुम्ही nitrogen, phosphorus plus polymeric glutamic acid येतं, त्यामुळे ते कंदाची वाढ चांगली होते. बटाट्याचा जो हे असतं, बटाट्याची साईज ती वाढण्यास जे ते तुमचं पोटॅश जे काम करतं. कुठलंही फळ वाढण्यासाठी पोटॅशची मात्रा गरजेची असते, त्यामुळे पोटॅश तुम्ही 13-045 दिलं तरी चालतं. तर शेतकरी मित्रांनो, याला प्रमुख येणारी जी कीड असते, मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी याचा प्रमुख जे प्रादुर्भाव याच्यावरती असतो तर त्याचे जास्त येतात. तर यासाठी तुम्ही इन्सेक्टिसाइड इंडियाचं हार्कुलस नावाचं एक प्रोडक्ट येतं, हार्कुलस, याच्यामध्ये पाऊच सेगमेंटमध्ये येतं. तर ते एका पॉकेट, एका 20 लिटरच्या पंपाला तुम्ही हार्कुलसची एक पॉकेट वापरू शकता, जेणेकरून तुमच्या ज्या त्याच्यावरती मावा आणि पांढऱ्या माशीचे जे अंडे, पिल्ल, बाला असतात ते कंट्रोल होतं. आणि थ्रिपसाठी तुम्ही त्याच्यासोबत रिजन म्हणजे फिप्रोनिल किंवा लेमडोसायलोथ्रिन हे घेऊ शकता. त्याचं प्रमाण प्रति लिटर 2 ml प्रमाणे घ्यायचं आहे. आणि बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव यावरती होत असतो, तर बुरशीजन्य रोगासाठी तुम्ही बुरशी नाशकमध्ये तुम्ही ड्रीपमधून देणं गरजेचं आहे. लागवड केल्यानंतर तुम्ही PCT 410 देऊ शकता किंवा वार्डन एक्स्ट्रा देऊ शकता. तर तुमचं प्रमाण जे आहे PCT 410चं, तर 250 ml प्रति एकरासाठी, वार्डनचंही प्रमाण तुम्हाला 200 ते 250 ml प्रति एकरसाठी घ्यायचं आहे. आणि वरतून फवारणी घेताना तुम्ही कंटिन्युअसली याच्यामध्ये कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक फंगिसाईड घेऊ शकता. त्यामध्ये प्रामुख्याने तुम्ही नेटिव्हचा स्प्रे कधी घेतला, नेटिव्हच्या नंतर तुम्ही एखादा हेक्झाकोनोझोल प्लस कार्बनडिझाईम असाही स्प्रे घेऊ शकता. ॲमिस्टार टॉपचाही एखादा अधूनमधून फवारणी घेऊ शकता. भरपूरशा शेतकऱ्यांना खालून नंतरला कीटकनाशक द्यायचे नसतं, तर तुम्ही अशा वेळेस ट्रॅको सोडो देऊ शकता. ट्रॅकोडामा सोडोमोनस हे देताना तुम्ही फक्त त्याचा काउंट CPU जे असतो ते चेक करायचा. ज्या कंपन्यांचा काउंट चांगला आहे, तुम्हाला अनुभव चांगला आहे, ते देऊ शकता. आपण यांना आता पहिलं ट्रॅकोडामा सोडोमोनस आज जे आहे ते बायोलोसिन कंपनीचं दिलं होतं. त्याचं प्रमाण एकरी 1 लिटर ट्रॅको, 1 लिटर सोडोमोनस असं दिलं होतं. ते कारण की जे कंदाला चाईचं प्रमाण असतं ते ते चाई लागू देत नाही आणि त्यामुळे जे बटाट्याची शायनिंग असते ते वाढते.
तर आणखी याच्यामध्ये आपण स्प्रे घेताना काळजी ही घ्यायची आहे की स्प्रे सकाळी किंवा संध्याकाळच्या टायमामध्ये घ्यायचा आहे. आता इथून पुढे हिवाळ्याचे दिवस आहे, पण शक्यतो सकाळ संध्याकाळ तुम्ही फवारणी घेतली, त्यामध्ये मिक्स मॅक्रोन्यूट्रनचाही स्प्रे तुम्हाला अधूनमधून घेणं गरजेचं आहे किंवा एखादं बायोस्टिम्युलंट चांगल्या कंपनीचं जर कधी तुम्ही घेतलं तेही चालतं. जास्तीची वाढ होत असेल तर तुम्ही डोंगल असेल, चमत्कार असेल किंवा ताबुली असेल, या तुमच्याकडे जे भेटेल त्याचं प्रमाण योग्यरित्या घेऊ शकता. चमत्कार जर घ्यायचं झालं तर प्रति लिटर तुम्ही 20 ते 25 ते 30 ml पर्यंत घेऊ शकता. डोंगल जर कधी तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही डोंगल प्रति लिटर प्रति पंप 5 ml घेऊ शकता. तुम्ही जर कधी ताबोली वगैरे घेत असाल तर त्याचंही मात्रा 5 mlची तुम्हाला घेणं गरजेचे आहे, जेणेकरून तुमची जी वाढ आहे अनावश्यक वाढ न होता खाली जे अन्नद्रव्य स्टोअर होऊन त्याची बटाट्याची संख्या एकसारखी राहील आणि बटाट्याची साईज बनते. बटाट्याचे जे ड्युरेशन टाईम पाहायला गेलं एक 80 ते 90 दिवस किंवा 70 ते 80 दिवसाच्या मध्ये बनतं. जर कधी तुम्ही ज्या याच्यात तुम्ही जसे वॉटर सोल्युबल वगैरे दिलं तर त्या पद्धतीने त्याची साईज बनते. आणि वॉटर सोल्युबल देताना नायट्रोजन तुम्ही जास्तीचं द्यायचं नाही. नायट्रोजन जास्तीचं दिलं तर हा जो बुंदा असतो तुमचा, या बुंदा जास्तीचा मोड जाड होऊन याच्यामध्ये नायट्रोजन स्टोरेज होऊन बटाट्याची साईज जी आहे ती कमी पडते. त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतं द्यायचे. नायट्रोजनचं प्रमाण अगदी कमी करायचं आहे. फवारणी घेताना काळजी हीच घ्यायची आहे, याच्यामध्ये जास्तीचे काही इन्सेक्ट येत नाही. अधूनमधून जर कधी तुम्ही पांढरे माशी, भंक, पांढरे माशीचं जे अंड आणि हे असतं त्याच्यासाठी हरकुलस एकदम कमी पैशामध्ये त्याची फवारणी बसते. त्यासोबत लेमडो सालोसरीन प्लस रिजन किंवा एक पासम म्हणून येतं, ते बायो आहे, ते देऊ शकता. आणि त्याच्यात एक 35 दिवसानंतर GS Activa तुम्ही याच्यामध्ये देऊ शकता. GS Activa एकरी तुम्हाला 5 लिटर देणं गरजेचं आहे. ते बॉटनिकल एक्स्ट्रॅक्ट असल्यामुळे तुमची जी बटाट्याची साईज आहे एकसारखी होऊन फुगवण चांगली बनते. लहानपणापासून जर कधी बटाटा फुगला तर पोटात फुगत नाही, एकसारखी त्याची आकर्षक वजन बनतं आणि त्यामुळे मार्केटमध्ये त्याचं जे भाव असतात ते दुसऱ्या बटाट्यापेक्षा 4-5 रुपयांना एक्स्ट्राच विकू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवत जा, जेणेकरून आम्ही त्या पिकावरती व्हिडिओ बनवू. बटाटा या पिकावरती आम्ही अधूनमधून आता व्हिडिओ बनवत राहणार आहोत. तर तुम्हाला जर कधी काही अडचणी असतील तर तेही सांगू शकता. बटाटे लावण्याचं आणखी एक विशेष कारण म्हणजे असं आहे की त्याला निंदण्याचा खर्च शून्य आहे, कारण की याच्यावरती तणनाशक येतं. तणनाशक जे आहे ते बाहेरचं सेनकॉर येतं. तर सेनकॉर आणि व्हिप सुपर जर कधी तुम्ही दोन्ही जोडी मारली तर यामध्ये कुठलंही गवत शिल्लक राहत नाही. टमाट्यालाही सेनकॉर आणि व्हिप सुपरची जोडी मारली तर त्याच्यामध्ये कुठलंही तण राहत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.